नमस्कार, कोल्हापुरी खाद्यसंस्कृतीमध्ये मी राजश्री तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कच्च्या टोमॅटोची भाजी. तर ही भाजी खूप छान आणि पटकन होणारी भाजी आहे, तर न तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर मी इथे भाजी करण्यासाठी कच्चे टोमॅटो घेतले. इथे मी कच्चे टोमॅटो बारीक चिरून घेतले. तुरीची डाळ मी पाण्यामध्ये भिजत घातली आहे. कांदा बारीक चिरून घेतला, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, हळद, मीठ, गरम मसाला, जिरं आणि मोहरी. तर मी इथे भाजी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्याच्यामध्ये मी तेल घालणार आहे. मी इथे दोन पळ्या तेल घातलं. तेल थोडं जास्त वापरले मी ह्या भाजीसाठी. तर तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, पाच ते सहा कढीपत्त्याची पानं, बारीक चिरून घेतलेला कांदा, चार पाच ठेचून घेतलेल्या लसूणच्या पाकळ्या. आता मी हे सगळं या तेलामध्ये एक मिनिटभर असं परतून घेणार आहे. त्याच्यानंतर मी आता घालणार आहे बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. आता हे आपल्याला दोन मिनिटं असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला. तुमच्याकडे असला तर घाला, नसला तरी चालेल. आता मी याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेले कच्चे टोमॅटो घालणार आहे. आता हे आपण तेलामध्ये परतून घेऊया. आता याच्यामध्ये मी भिजत घातलेली तुरीची डाळ घातली. आता परत इथे मी एक वाटीभर त्याच्यामध्ये पाणी घातलं, अर्धा चमचा मीठ. आता याला आपण उकळी काढून घेऊया. आता याला इथे उकळी आली आहे.
आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि पंधरा मिनटं बारीक गॅसवर ही भाजी शिजवून घेऊया. मी पंधरा मिनटं लो गॅसवर इथे भाजी शिजवून घेतली आहे. तर इथे भाजी बघा आपली मस्त अशी शिजून तयार झाली आहे. चेक करून दाखवते. डाळ बघा परफेक्ट अशी शिजली आहे. आता याच्यावर कोथिंबीर घालूया बारीक चिरलेली, मिक्स करून घेऊया. ते तयार झाली आहे आपली कच्च्या टोमॅटोची पटकन होणारी भाजी. आता इथे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. वरून थोडी कोथिंबीर. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.